सकाळ सकाळ बॉल नाही खेळतोस की? सकाळ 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 बॉल नाही खेळायचं असतं तुला.
इथं तुम्ही
तो बघ, एवढा दिसत नाही तुला.
तो कुठली जाय. बंद कर, ए कट कर कट कर.
कुठं आहे? कुठं कुठं आहे सृष्टी?
काय
ए सृष्टी, इकडे ये ना. बॉल हरवला बघ त्याचा. मुलींना लगेच भेटतो असं बोललेलीस ना तू.
कुठे बॉल कुठे पडला?
खाली गेला.
कुठे
हा, भेटेल तुला. हा बघ, हा कुठं कुठं फिरतोय, बॉल भेटतच नाही.
तो बॉल? कोणत्या खेळायचा होता?
टेनिसचा होता, टेनिस.
हे बाजूला काय
शिवांश कुठं आहे?
शिवांश गाणी लावली.
आ
शिवांश आतमध्ये बसलाय.
ए चल आतमध्ये जाऊया. शिव काय करतो?
गाणी लावले.
कसली गाणी लावलेस?
गणपती बाप्पाचं.
गणपती बाप्पाची गाणी लावलेस. आणि मावशी काय, मम्मी काय करते तुझी?
जय श्री शंकरा.
हम्म. चल बाहेर बाहेर चल जय तू. बॉल भेटला? चल बॉल घेऊया. ये ना, आज बॉल नाही खेळायचं. ए बॉल हरवायचा फक्त माहिती आहे.
मला इथे ना
हरवतोस सारखा हा तू बॉल. ए परवा आपला क्रिकेट खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला माहितीये काय?
कुठं आहे?
तो आपण परवा खेळत होतो ना तो. चल गायला बघून येऊया.
जा ती बाहेर सोडलेली
चल, याला फक्त बॉलनीच खेळायचं. बॅट कुठे आहे?
ठेवले.
त्या गणपती बाप्पाच्या गाण्यात महिषासूर म्हणताय, महिषासूर.
हो हो हो. भाऊ बाबू त्या तनुला बोलव जा, मला पाय तुला.
हा बोल. ए कमळ उगवला चैतू, चल बघायला जाऊया. चल चल.
तर तू मामा निघाला. बाय कर मामाला, बाय कर.
शिव मामा निघाला.
कुठे?
फिरायला.
कुठं आहे बघ शिव, कमळ उगवलं हे बघ. शिव इकडे ये, शिव इकडे ये शिव.